फार मोठी.
मग भीती कसली?
भीती नाही. पहिलं पाऊल कोणतं टाकायचं, कुठून टाकायचं याचाच विचार करतोय आम्ही.
त्यात विचार कसला? देवा मोहर शपथ झाली तेच पहिले ठिकाण.
म्हणजे?
म्हणजे रोहिडेश्वर घेऊन देवाची जागा कब्जात आणू. कस?
फार सुरेख. पण गडाची हालत?
म्या फिरून आलोय गड. लय तर 200 पातूर शिबंदी असेल. गडाला मजबूती नाही. चारी बाजूला खिंडार आहेत. काय तानाजी?
ठरलं, रोहिडेश्वरावर प्रथम चाल करायची.
ठीक आहे. येसाजी, तानाजी, तुम्हा सर्वांची माणसं तयार आहेत ना?
हो, आपल्या हाकेचा हुकूम.
सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका. रोहिडेश्वराच्या पायथ्याला रात्र असतानाच साऱ्यांनी गोळा व्हायचं. आम्ही तिथे पहाटे येऊ. आवाज गोंधळ होऊ द्यायचा नाही. सारं कसं चुपचाप पार पडलं पाहिजे. उद्या रोहिडेश्वरावर स्वराज्याचा कौल घेऊन. हर हर महादेव!